2 अन्वये अहवाल प्राप्त झाला असून सदर अहवालानुसार ग्रामपंचायत नारायणगाव व वारुळवाडी हद्दीत गायरान जमीन नसल्याबाबत दाखल्याची मागणी केलेली आहे. वरील दोन्ही गावात नारायणगाव येथील खाते नंबर 100 ते क्षेत्र आहे, तसेच इतके क्षेत्र आहे. आपणाला हायवे लगत 10 ते 15 एकर क्षेत्राची मागणी अर्ज केलेली आहे, परंतु वरील दोन्ही गावात आपल्या मागणीनुसार क्षेत्र उपलब्ध नाही असा अहवाल दिलेला आहे. पुढील योग्य त्या अधिक कार्यवाही संविधान सादर. आणि परत मंडल प्रांत साहेबांचं पण केलंय, तहसीलदार जुन्नर यांचा अहवाल आहे की जमीन क्षेत्र उपलब्ध नाही, एक 99 गुंठे आणि एक 3 एकर गायरान. आता ती कुठे ते माहीत नाही मला, फक्त इथं वारवाडी हद्दीत नाही, मग ती कुठं आणि त्या तिकडं पण असेल डोंगराला, मला तो भाग नाही, पण एवढी नाहीच आहे ती. आणि 99 गुंठे. त्याच्यानंतर प्रांत साहेबांचं हा काय हा का हा कोणता नाही, हाच आहे. आणि प्रांत साहेब जे आहेत मंचर यांचा देखील 25/2/25चा गायरान जागा नसल्याचा दाखला आहे. म्हणजे मंडलाधिकारी, तहसीलदार आणि प्रांत म्हणजे शिंदे साहेब प्रांत यांचा दाखला आहे. त्याचा मी ठीक आहे दाखला आहे तोच, ती गायरान जमीन शासकीय जमीन उपलब्ध नाही. हा ते आता घेतो. हा आता त्यानंतर आपण प्रस्ताव सादर केले आणि प्रस्ताव सादर केल्यानंतर लक्षात घ्या, तारीख पण लक्षात घ्या आपण सगळे बंधूंनो, 13/3/25, आता महिना आहे कितवा, आठवा. 13/3/25 ला माननीय पणन संचालक साहेब महाराष्ट्र राज्य पुणे यांनी आपल्या जमीन खरेदीला परवानगी दिली, मंजुरी दिली 12(1) कलमाखाली. त्याच्या फक्त त्यांनी असं म्हटलं, ते महत्वाचे दाखव, बाकी अटी आहेत त्याच्यात. हा हा त्याच्यात फक्त एक दुसरी दाखवतो अटी शर्ती बऱ्याच आहेत. सदर जमीन खरेदीच्या अनुषंगाने बाजार समितीने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे ग्रामीण यांच्या अधिपत्याखाली जमीन विक्री करणारे यांच्यासोबत जमिनीचे किमतीबाबत असल्यास नव्याने वाटाघाटी करून बाजार समितीचे हित होईल असे सांगितले. त्यानुसार परवानगी दिली खरेदी करावं. आणि ते पण तुम्हाला सांगतो स्पष्टपणे. हे बघा, हा हे बघा, हे बघा, त्यानुसार बाजार समितीने दिलेल्या जाहिरातीनुसार जमीन मालकाकडून प्राप्त झालेल्या मोरबंद निविदा बाजार समितीच्या 13/8/24 रोजी संचालक मंडळ सभेपुढे उघडण्यात आले असून सदर निविदा धारकांना संस्थेने लेखी पत्र पाठवून वाटाघाटी बोलण्यात आले. त्यानुसार बाजार समिती 10/9/24 रोजीच्या मासिक सभेत संबंधित जमीन बरोबर वाटाघाटी करून जमीन घेण्याचे ठरविले आले. संस्थेला यापुढील काळात आधुनिक प्रकारच्या फळे, भाजीपाला यासाठी तसेच द्राक्षासाठी मोठे शेती उभारणी करायची आहे अशा प्रकारच्या शेतकऱ्यांची देखील अनेक वर्षापासून मागणी आहे. प्राप्त निविदापैकी हे लक्षात घ्या, स्पष्टपणे श्री सुरेश राजेंद्र कोठारी व अरविंद राजेंद्र कोठारी यांच्या मालकीची वालुवाडी येथील जमीन सर्वे नंबर घातले. क्षेत्रात सलग असणारी 10 एकर जमीन प्रति गुंठा रुपये 7,11,000 दराने एकूण रक्कम रुपये 28 कोटी 44 लाख इतक्या रकमेत खरेदी कराव्यास संचालक मंडळात स्वयं पारित करण्यात आलेले आहे. सदर जमीन बाजार समिती सोनीतून करणार आहे, त्याला मान्यता म्हणजे स्पष्टपणे ते संदिग्धता नाही त्यांची जमीन आणि त्याच्या हा हे ते तुम्हाला म्हटल्याप्रमाणे हा आणि मग हा हा देतो ना आता, हे मस्त झालं काय हो का?
थोडी श्वास घ्या. एक तास
अरे अच्छा सॉरी. हां, तर इथे 31/3/25ला जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे ग्रामीण माननीय जगताप साहेब यांनी सचिव सभापती जमीन मालक यांना पुन्हा जमिनीच्या वाटाघाटी करण्यासाठी बोलवलं. मंजुरी मिळाल्यानंतर परंतु त्यांनी तिथं कागदपत्र हजर केली, त्या जमीन तयार नाही आणि ती जमिनीची किंमत 7,11,000 कायम झाली. त्याच्यानंतर आता संपत झालं तक्रार
त्यांनी वाटाघाटीचं पत्र काढलं त्याने.
ते झालं ना, ते झालं, वाटाघाटी झाल्या, पत्र काढलं, परत वाटाघाटी केल्या, त्या त्यांनी कायम केली. कोणी? जिल्हा उपनिबंधकांनी.
त्यांचं त्याच्या विरुद्ध अर्ज दिला.
नंतर तक्रारदार सन्मान्य संचालक जे काय गैरसमज पत्र सन्मान्य संचालक जे काय तीन आहेत का चार आहेत, त्यांनी 22/4 नाही किती त्या पत्राची तारीख नाही नाही थांब नाही नाही हे यांचे हो जिल्हा उपनिबंधक त्यांची तारीख किती पत्राची तक्रार यांचा नाही 21/4/25 रोजी किती 21/4/25 रोजी पणन संचालक साहेबांनी जी खरेदी खताला मंजुरी दिली त्याच्या विरुद्ध आक्षेप घेऊन तक्रार अर्ज त्यांच्याकडे दाखल केला आणि त्याला स्थगिती द्यावी म्हणून म्हटलं, निर्णयाबाबत मागणी केली. मग त्याच्यामध्ये पणन संचालक साहेबांनी खरेदी स्थगिती न देता स्थगिती नाही दिली, मान्य जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांना त्यांच्या आरोपांची संचालक मंडळाची वस्तुस्थिती किमतीची सगळी चौकशी करायला सांगितलं आणि चौकशी अहवाल कागदपत्रासह सादर करायला सांगितलं. आणि त्याच्यानंतर तो अहवाल
खूप ह्यांनी यायला लागले.
ते दिलं आपण अहवाल कुठे आहे तारीख अहवालाचा हा तो अहवाल तारीख तारीख हां. त्याच्यानंतर 6/6/25 रोजी 6/6/25 माननीय Asian registrar cooperative society Junnar Gajendra Deshmukh so यांनी मान्य जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे यांच्या आदेशाप्रमाणे आरोपांची सगळी समक्ष कागदपत्रांची पाहणी करून त्याची चौकशी अहवाल दिला. तो चौकशी अहवाल DDR साहेबांना दिला, पणन संचालकांना दिला आणि त्याच्यावर शेवटचं कुठे ते अहवालात हां
त्याच्यामध्ये त्यांनी खात्री केली की इथं काही काही खरेदी खतं या रेट केलेलं ठीक आहे.
कुठं ते करतो, थांब एक मिनिट. नाही नाही, हां, त्यांनी तो अहवालाचा शेवटचा वाचतो. महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास विनियम अधिनियम 1963 कलम 37 अन्वये बाजारासाठी एक किंवा अधिक जागा संपादन करण्याचा अधिकार बाजार समितीचा आहे. महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विनियमन अधिनियम 1963 कलम 12(1) पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी जागा खरेदी दिनांक 13/3/25 रोजी परवानगी दिलेली आहे. बाजार समितीने जमीन खरेदीसाठी घेतलेला ठराव महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास विनिमय अधिनियम 1963 कलम 41 अ अन्वये माननीय पणन संचालक यांनी रद्द केलेला नाही. तसेच सदर जमिनीचे अद्याप खरेदी खत देखील झालेले नाही. माननीय पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी जमीन खरेदी दिलेल्या परवानगीची वैधता तपासण्याचा अधिकार न्यायिक बाबी व्यतिरिक्त इतर कोणालाही नाही. त्यामुळे तक्रारदार यांची तक्रार निकाली काढावी ही नम्र विनंती. सोबत बाजार समितीचा खुलासा संबंधित कागदपत्रे. तक्रारदार निकाली काढायचे तथ्य नाही, ते सगळं आहे, फार आहे, ते कॉपी देतो मी. आणि परत नावं घेत नाही, मी सांगत नाही, आपणही खात्री करा, माहित हो, जरा मोबाईल बंद करा नको. आपणही खात्री करा. माननीय त्यांची चौकशी केली तेव्हा, म्हणजे मालकांकडे केली, बाकी इतरांकडे चौकशी केली तेव्हा अश्विन रजिस्ट्रार यांच्या निदर्शनास आलं, DDR साहेबांच्या असं निदर्शनास आलं की या जागेच्या शेजारी 9.5 ते 10 लाख रुपयांनी जागा खरेदी झाल्या, 20 लाखांनी खरेदी झाल्या, रजिस्टर खरेदी करते. आणि हो हे करा ना जरा, 1,55,000 तिथे म्हणतायत, मला ते वाईट वाटतंय. आज दाखला तो पण देतो, आपण स्वतः पण आपण काढा सब रजिस्टर ऑफिसमधून. इथल्या जमिनीचा दाखला लोणकर 2,01,000 रुपये आहे. रेडी नाही करत तर ते कुठेतरी म्हटले, कुठून आणलं माहित नाही मला, आपण पहा माझ्याकडे सोडा, तिथं आहे आपल्या काय. तर त्या खात्री करा, मी नावं घेत नाही. 9.5 लाखाचा आहे, 7 लाख रुपये तुम्हाला म्हटल्याप्रमाणे फुलसुंदर नामक बरेच लोक आहेत ना, किती लोक आहेत त्यांचं खरेदी नुकसान भरपाई रक्कम मिळाली ती 7 लाखांनी तुम्हाला म्हटलं 22 साली मिळाली तिथल्या जमिनी सरकार शासकीय खरेदी ॲक्विजिशनची नाही. आणि त्याच्यात परत अजून दावे चालू आहेत. पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरला, हे बघा ते फुलसुंदर म्हणून आहेत, अशा लता खंडू भुजबळ, मच्छिंद्र खंडू भुजबळ वगैरे भुजबळ कंपनी आणि भुजबळ कंपनी आणि भुजबळ आणि याच्यात कोठारी पण आहेत, काही वावळ आहेत. आणि आपल्या मार्केट कमिटीत 13 एकर जागा ती संपादित की त्याला मला वाटतं 4.5 ते 5 लाख रुपये 5 वर्षापूर्वी प्रतिगुंठा नुकसान भरपाई मिळाली. किती? आपल्या स्वतःला पण आणि अनेकांना मिळाली. आणि अजून नंतर मला वाटतं विकास फुलसुंदर असतील त्यांच्या त्यांना तर नंतर अजून दावा क्लेम केला, त्यांना 7-7.5 लाखांनी मिळाली हायवेला, इकडे मिळाली. ही हायवे म्हणजे ही हे कागदपत्र देतो मी. महत्वाचं मी सांगू इच्छितो, कोणताही स्थगिती आदेश नसताना, पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांची परवानगी असताना तक्रार अर्ज केवळ केला म्हणून त्याची चौकशी होईपर्यंत आपण थांबलो. खरेदी खत केलं नाही, खरेदी खत करू शकत होतो. त्यांनाही 12 लाखाची जागा दाखवली, जागा नाही म्हणून ती घेतली नाही, म्हणून हा आकाश तांडव करायचा. सगळी जागा आपण बघावं, सगळं प्रोसिडिंग सही शिक्काचं आपल्याला देतो. संजय काळ्यांनी, माझ्या संचालकांनी स्वतःसाठी जमीन खरेदी केली नाही. आज आपण पुणे जिल्ह्यात मार्केट पाहिली, स्वनिधीतून केली. माझ्या काळात आज मी सहकार महर्षी दादासाहेब काळे, वल्लभशेठ बेनके साहेब, निवृत्ती शेठ शेरकर यांना अभिवादन करतो, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतो. आज ही मार्केट आपण वाढवली. पूर्वी आपले जुने संचालक माधुशेठ बाळासाहेब डायरेक्टर होते, पांडुशेठ आहेत, सगळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.